महाराज. आको सांगस आई मानचेच नव्हे की तुमनं बहिणीस पण आदिवासीच मा एखादी आदिवासी बाई नवरदेवनी माय मंडपमा ऋषीन बसेल असं तर केले का बहिणीसून? तर ते नवरीन मायले जेवढा अधिकार तेवढेच नवरदेवन मायले बी अधिकार आहे. तर ते नवरीन माय नवरदेवन मायना विषयच नाही, बडा सारखाच आनंद लेत असत्या, काय घेणं देणं नाही. नाही ते आपल्या बाया. मी मोठा श्रीमंत पोरगान लग्नामा जायला होतो, मायबाप श्रीमंत पोऱ्यान लगीन गौ लगीन मा नवरदेवन माय खाता खाता उठणी मंडप नाही एक कोपराला जाईन उभी राहिनी. बड्या बाया रावण्या करे, ताई खायल्या ना, बायजी खायल्या ना, दिदी खायल्या ना. म्हणता आई मायले काय होईना रे? म्हणता कोणा ऐकी राही नाही बुवा, आपलं काना देश मा बरं ऐकी राहणार लोक सध्या आपण सांगेल. म्हणता मी तरी सांगेल देखू मावशीला सांगेल ना काही फरक पडीन. मी गो म्हणतं काकू बड्या बाया रावण्या करणार खायल्या ना. म्हणतं नाही म्हणे महाराज मला नाही खाणं. म्हणतं काय होई? हा म्हणे मी नवरदेवनी माय. म्हणतं तू कोणता झेंडा लावा? नाही म्हणे मी नवरदेवन मायशे. म्हणतो वय ना काय? हा म्हणे महाराज मी नवरदेवन मायशे. अरे वय ना काय? म्हणे मला खोबरान वाटी तरी लायका. म्हणता येडी दकास रे भाऊ, हा असंच बहाणं सुरत न दकास रे आप्पा. दहा बारा तोडा सोनं होता अंगवर, दहा बारा हजारने साडी नेसेल आणि पाच रुपयान खोबरान वाटीन करतात आंगडो घाल ना येडी अक्काने. तेवढं बरं आहे तुम्हाला सटाणा बागण्या बायाने करतीस तसं. मी आता ना काहीच सांगाव नाही बहीण ते पंधरा वीस मिनिटं. हा जगिल्या जगिल्या नुसतं चुका काढा मा आणि याने असं करा त्याने तसं करा, हाय मन मना का ठेवू जगिल्या. त्या लोकेशले काही घेणं देणं नाही. असं बी देखील का बहिणी सून एखादी सून बाई सासूना पाय पडली नाही मनीषीन त्यासना दांगडो आहे ना, असं देखील का तुम्ही? काही संबंध नाही. नाही ते आपल्या बाईस ना असं लगीन मग गोलक करीन उभ्या राहतीस ना. नवीन सून बाई येल रात बिचारी पाय पडता पडता तुम्ही काय असं लाईन माने उभ्या राहते, बड्या गर्दी करीन उभ्या राहते. एखादी सासू एखादी जेठानी जर मागे राही गाय पोरले माहीत नाही पाय पडाना राही गे, मग दुसरी जेठानी सांगत बहीण ती मागे राय उभी आहे ना ती आपली धाकली सासू आहे तीच ना बी पाय पडले, माई पोर गईल माहीत नाही होतं बिचारीला, गई ती पाय पडू द्यायला पाहिजे ना. बाकीने बाया नको माय मना नको पडू त्या चिकनीच ना पड. हो बाप का बा मागे पाय पडा मग तू लकवा होई जाईल मरीत जाशी तू. कितला येडा पण अशी, कितला येडा धंदाशी आहो. हा अरे काय सो सोडा ना हे, हे सोडा तुम्ही जगून घ्या. भगवंतानं आयुष्य दिलंय महाराज, आनंदाने जगा. एकमेकांचा द्वेष करून काय भेटणार आहे, काय भेटणार आहे? हा आणि त्या आदिवासी लोकेश शिकासारखं आहे, त्या लोकांना काही काही इतकं भारी जगून घेतात महाराज. त्यासनं आज न जेवण होई गे सकाळी चिंता नाही. आपला घरमा दहा पोता का गहू पडेल होत ना तरी बापरे पुल्लावर इले कस काय होई भो. अरे ते आजच खाईन झोपेले, सकाळी ना माहीतच नाही काय होई असं, तरी निवांत झोपेले. यासना घरमा दहा पोता पडेल गहू तरी भई आखो पुल्लावर इले, ओ पुल्लावर इले. आणि तू जर रातमा उपडी घ्या ते पुल्लावर ना काय करस रे विचार करीन. हा आज त्यानं दकर हो आप्पा, बरोबर आहे का नाही? हा पहिला संत महाराज भिल्ल समाजाची शबरी, शबरीची उष्टी बरोबर जगाच्या मालकानं खाल्ली. दुसरा संत खालच्या सम-, ज्यांना तुम्ही खालच्या समाजाचे म्हणतात ना, त्यांचा परिचय द्यायला आवडेल मला. महार समाजामध्ये एक संत जन्माला आले. महार समाजामध्ये एक संत जन्माला आले, त्यांचं नाव काय होतं? माया हो, पुरुष मंडळी कोणी बोलणार नाही, महिला माता उत्तर देतील. कोण? महार समाजात एक संत जन्माला आले. मागच्या मावशी वा ताई, टाळ्या झाल्या पाहिजे आजीसाठी, मायसाठी. हा, दोन चार बाया बोलण्यात बिचाऱ्या, चोखा मेळा, वा वा. चोखोबारायांचं जीवन चरित्र वाचलं महाराज, पत्नीला दिवस आहे, बाळंतपणाची वेळ जवळ आहे, पर चोखोबाला वारीला जावं वाटत होतं. वारीला जायचंय म्हणून पत्नीला सांगितलं, म्हणले ऐक ना सोयरा, मला वारीला जावं वाटतंय ग. सोयराबाईनं सांगितलं, धनी वारीला जावं वाटतंय ना, नक्की जा. हा, आणि पहिल्या बाया नवराले असंच म्हणत बरं का, धनी कारभारी मालक असं म्हणत पहिल्या बाया. जरी एखादी जेठानी विचारा का हो पण मन देर की नाही राहणार, हा आमना कारभारी कानी बाजारले जायला शेतस, आमना कारभारी कानी वावर मा जायला खेत मा जायला शेतस, असं सांगित पहिल्या बाया. आता फॅशन बदली गई. पिंट्यान पप्पा, दिदीन पप्पा, आई आत्ते होय ना, आई ते अजून बरंच बाकीन्या बाया ते नवराले नाव दरी सुद्धा हाका मारतेस. एक ठिकाणी मुक्कामले होतो मी, मी झोपनो बाजूना बेडरूममा, या बेडरूममा त्या दोन्ही नवरा बायको. हाव भाऊ सकाळी मा उठणार किचन रूमा चहा ठेवायला घ्या. हाव चहा टिराना ती बहिणी बेडवर ते ना आवाज दिना, म्हणे शशी, म्हणे काय, म्हणे तुमनी चहा टिरानात म्हणे बी एक कप टी द्या म्हणे. ओ म्हणा बा, म्हणतो मी ते उठीच बटनो भो, खडकरी डोळ्या उघडी घ्यात मी उठी बटनो. म्हणतो ताई, म्हणे काय महाराज, म्हणता आव भाऊ तुना जीज भाऊ लागस का? नाही म्हणे महाराज नवरा आहे म्हणे. म्हणतो नवराले शशी, काय बानट धंदा आहे भाऊ. म्हणतो भाव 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 चेंज करा हो, नातं टिकवायचा भाव ठेवा मनामध्ये, नाही का. भगवंत तर भेटणारच आहे, पहिले इथून सुरुवात करा, आपलं घरनं वातावरण असं तयार ठेवा, बरोबर आहे की नाही. हा, जर का पोरगान गाडीवर सुनबाई बसनी, गाडीवर बसीन कुठे जास होय ना, बाकीन्या म्हाताऱ्या असं तोंड बी वाकडं तिकडं करतीस ना, तिसले जीव जाणे झालं ते आपला सारखा सजावणे. सुनबाई गाडीवर बटणी का असं करता करता लखवा वय जायला पाहिली, शिदच नको भगवान करीने. सुनबाई बसेले पोऱ्यान लगीन कशांसाठी करतस? तुमना पोरगा सुकणार राहायला पाहिजे त्यांसाठी करतस ना. मग पोरगा बायकोन संगे खुश आहे, तुम्ही आनंद मानायला पाहिजे, चांगलं आहे भाऊ, दोन्ही नवरा बायको खुश आहेत ना, यास ना आनंद, मग आपला आनंद आहे, बरोबर आहे की नाही. तो बायकोना ऐकायला लाग्या, बायकोना ऐकायला लाग्या. बाकीन्या बाया त्या खूप बोलता, जडता शब्द बोलती खेडा गावण्या, ते मला सांगायला चालाव नाही. माय हो तो बायकोना हा दखाबू तुमना हिचा सुनबाई बसल्याच्या नंतर, सुनबाई मोटरसायकलवर पोराच्या गाडीवर बसल्याच्या नंतर तुमचं तोंड बघण्यासारखं असतं. आणि समजा लक्ष्मी पूजन करीशनी जर जावाई पोरगीले सोडाली येत होईन आणि तुम्ही वर दाबावर पापडे टाकते म्हाताऱ्या, पापडे टाकता टाकता बी दाबावर गाडी दिकी गई रोडवर माय मन जवाई लई राहना म्हणा अंडेरले, इतला आनंद ना अंडेरले देखी नाही जवाईन गाडी देखी नाही दखो माय विकू गंगू देखो माय मन सोनचिडी काय मजानी बटी नाही राहिनी तुनी सोनचिडी दुसरानी मजा ना मुसडानी मराल टाइमवरची आय बेटी तुला वाय बारले. मंदिरात जाऊ नका असं नाही, पण आपला वार बदलला की देव बदलतो. सोमवार आला की महादेव, मंगळवार आला की देवी. अनादि अनादि निर्गुण प्रगटली भवानी. बुधवार उनाका बोलावा विठ्ठल. गुरुवार उनाका दत्त भगवान. शुक्रवार उनाका हा संतोषी माता. शनिवार उनाका आणि रविवार उनाका.
हे माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, अहो माझ्या सोन्याच्या प्रेम वारी, सावन ओवरी बसली लागा देवकला कैवारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी. हे इच्छा मुरलीचा पाहू नका पडाल नरकाद्वारी, इच्छा मुरलीचा पाहू नका पडाल नरकाद्वारी, इच्छा मुरली पाहू नका पडाल नरकाद्वारी, इच्छा मुरली पाहू नका पडाल नरकाद्वारी. हे बोध बुजली ज्ञान ड्युटी उजळा महाद्वारी, बोध बुजली ज्ञान ड्युटी उजळा महाद्वारी, माझ्या मल्हारीची बारी, मल्हारीची बारी, हे माझ्या मल्हारीची बारी, मल्हारीची बारी, मल्हारीची मल्हारीची वारी, मल्हारीची मल्हारीची
वा वा बाबा, मग दक ना बाबा, मी खतरनाक मेहनत लिरानात म्हातारा. खरंय, हाय वयमा परमार्थ करिल्या. <laughs> हाय वयमा या वयातच परमार्थ करायचा महाराज, बरोबर आहे की नाही? हा, आता शेवट शेवट आहे. हो, विठ्ठल विठ्ठल. काही का असे ना कैलास बाबा, पण बाबा लोक कीर्तनात नाचतायत महाराज, याच्यापेक्षा अजून काय पाहिजे? हा, आनंद वाटतोय. या वयमा सुद्धा भगवंताना कीर्तनमा नाची राहणार त्या, नाही ते बाकी म्हातारासनी वय वय जात तो सुधरत नाही, कोणती वयमा काय करू, बरोबर आहे की नाही? कीर्तनात नाचण्याची सद्बुद्धी भगवंत देतोय आणि तुम्ही ते करून घेतोय भगवंत तुमच्याकडनं, तुम्ही ते करायला तयारही आहात. याच्यासाठी आपला काहीतरी पुण्याचा साठा असन महाराज, नाही ते कीर्तनमा नाचांसाठी असं कोणी बी नाचस का? हा हा, सोपं नाही ते. बाबा लोक कीर्तन मा नाची राहणार, मला गैर आनंद राहणार, थोडं राह ना बाबा नाते रे, काय नाही नाते, फक्त आड मुलांना टाकीन निघ नाही माले, नका किडा पाडार, थोडं राहणार रे, आयात माना बिवारा सर नका लगेच निघ सुर आहे. हापटी घे का त्याच त्याच नव्हे, पण माल बी गरबटी उपाध्या करान सवय चाल. चांगले बरं का बाबा, बाबा तर माझ्या कीर्तनाला असतात आणि नेहमी नाचतात बरं का हेमंत बाबा. काय नाचायला पाहिजे, नाही ते काही काही म्हाताराशने वय वय जास्त तरी सुधरत नाही, कोणती वयमा काय करू असं. हो, म्हणजे या बाबांना परमार्थ कळलेला आहे, भगवंताशी नातं जोडायचं आहे, म्हणून हे असं सर्व होतंय नाही का? नाही ते देवनासाठी नाचाने सद्बुद्धी सहज येत नाही महाराज. हा, देवनी जोडे नाचत नाही लगीन मा कोणी शिलगाय दिस होती खाटले, शिलगाय दिसू म्हणतो यंदा. हा, देवन जोडे नाचो. माझ्या मीराबाईने नाचावं महाराज, पायात घुंगरू बांधून नाचले, न लाज ठेवता लोक.
पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे,
पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे.
तो गई अपने नारायण की दासी. पग घुंगरू पग घुंगरू पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे.
पग घुंगरू पग घुंगरू पग घुंगरू बांध मीरा नाची, घुंगरू बांध मीरा नाची, पग घुंगरू बांध मीरा नाची, पग घुंगरू बांध नाची रे,
पग घुंगरू बांध मीरा नाची रे,
घुंगरू बांध मीरा नाची रे.
क्या बात है, वा वा. बाबांसाठी पण, आमच्या बाबा महाराज लोकांसाठी पण. हा, क्या बात है. हाय वयमा तरी भगवंताशी नातं जोडलो. एक म्हातारं मरानदारमा होतो बाबा, मरानदारमा यम लाग जायला होता. दोन पोरे होतात. फोन करा, डॉक्टर साहेब म्हाताऱ्याची तब्येत सिरियस आहे आमच्या. डॉक्टर साहेब आले, डॉक्टर साहेबांनी चेक केलं. डॉक्टर साहेब अकरा वाजेला आले. डॉक्टर साहेबांनी सांगितलं चार पाच वाजेपर्यंत म्हातारा मरेल. पोरेशने मस्त दुपारनं जेवण करली ना, आई पायीवर एक बसना एक जेवण करीव ना, दुसरा घ्या तो जेवण करीव ना बसणार. चार पाच वाजाशी म्हातारा मरावे बो वाट देखी राहतात. नेमका दोन अडीच वाजाना सुमारली म्हाताराला झटका यावा लाग्यात. म्हातारा दोन अडीच वाजाला दोन्ही हात वर करेन असा असा करे, दोन्ही हात वर करेन असा असा करे. नेमकं धाकलं हुशार होतं, त्याला म्हणे मोठाल म्हणे भाऊ मोठा भाऊ पप्पा असं असं कराय ना, मला पक्की गॅरंटी पप्पाला सांगता नाही राहणार, पण इथलं कुठेतरी दपाडेले म्हणे पप्पा. मोठा भाऊ या होता म्हणे कार भाऊ इथलं सांग राय ना पप्पा, पण कुठे दपाडेल वर पप्पा असा हात करा ना, इथलं सांग राय ना, पण आता बी हात करत ना, आता बी हात करा ना, नेमका हातान बीत मा होय म्हणे, अख्खं बितड दसाट टाका रुपया सापडणार नाही. मोठा म्हणे मग हातान बीत मा होय रे, हाताने बी अख्खं बितड पाट टाका रुपया सापडणार नाही. म्हणे बावडेव दोन्ही बीता पाट टाका रुपया सापडणार नाही, आणि म्हाताराना बन बी होय नाही असं करा ना. दाखला हुशार होता आणि जवळजवळ दाखला हुशारच राहतं. गरमा मी बी दाखला आहे, कितला किडा पाडस मला चांगलं माहिती आहे. हा नेमकं डॉक्टर साहेबांना फोन केला, डॉक्टर साहेब आमचं म्हातारा असा असा करतोय. म्हणले तुम्ही एक काम करा ना, असा काहीतरी पर्याय शे का की म्हातारा एक मिनिटासाठी का होईना बोलायला पाहिजे, एक मिनिटासाठी का ना माझा बाप बोलायला पाहिजे. डॉक्टर म्हणे टेन्शन लिहू नको भाऊ, तू ना म्हातारा एक मिनिट बोलीन पण इंजेक्शन देणं पडीन. म्हणे चालीन, पण इंजेक्शन कितला ना? म्हणे एक लाख रुपयाना. मोठा भाऊ एक लाखले जाऊ दे रे पप्पा, इथलं सांगस कितलं आहे काय देवाय जातीन बोलाव. डॉक्टर साहेबले बोलायली ना, एक लाख ना इंजेक्शन दिदी ना डॉक्टरनी, एक लाख मोजीन डॉक्टरनी घ्या म्हातारा बोलायला लागणं. पोरे विचारत म्हणे पप्पा कोठे जे म्हणे भाऊ कोठे काय नाही शे रे, घरतून मायणी होती ना बाजूनी वहिंजी म्हणा पण पीठ गायन गायनी लय जायला तिथली मांगी लई जात म्हणे. कितला मा पण नाही व्हाय चाळीस रुपयान गायनी, म्हणजे मरान टाइमले सुद्धा पीठ गायन गायनी मा जीव शे यांना याला खरंच भगवंतानी प्राप्ती होईन का? हा खरंच भगवंत भेटेल का? भगवंताशी नातं जोडायचं असेल ना महाराज तर असं वेडं व्हावं लागेल, नाही की नाही? हा रविवार आला की देव बदलतो. खंडेराया महाराज सर्व देवांचा परिचय देताना ते एकच आहे, पर तुम्हाला सांगतो काही काही सेंद्रिय इंद्रिय आमचे संत सांगतात ना, बाकी ते कथा कथा वयाला लाग घेतात, ते वीर वड्ड खिनले बी बटा देव मानायला लाग घेतात ते. ठीक आहे, तुमचा भाव असेल, मला तुमच्या भावांसोबत खेळायचं नाहीये, तुमच्या भावना दुखवायच्या नाहीयेत, पण अशा देवाला शरण जायला तुकोबाराय सांगतात की ज्या भगवंताला भक्ताचं काम करायला लाज नाही वाटली पाहिजे, अशा देवाला शरण जायला तुकोबाराय सांगतात. मग उदाहरण म्हणून मला सांगायला आवडेल, माझा भगवंत जातीपातीला अजिबात महत्व देत नाही, अजिबात व्हॅल्यू देत नाही, जातपात घेणं देणं नाही या, तुमचा अंतकरणातला भाव काय या ते माझा भगवंत पाहतो. जातीला अजिबात किंमत नाही ना तर माझा भगवंत जातपात बघत ना माझे संत बघत. आमच्या संतांनी तर जातीपाती कधीच मोडल्या महाराज, नाही का? हो, जातीपातीला अजिबात महत्व नाही या. तुमचा भाव काय याच्यावर भगवंत प्रसन्न होतो. भिल्ल समाजाची शबरी महाराज, भिल्ल समाजाची, भिल्ल समाजाची शबरी पण माझ्या भगवंताचं नामचिंतन करत असताना एवढी तल्लीन होऊन करत होती. ब्रह्मांडाचा धनी महाराज शबरीची उष्टी बोरं खातो. विचारलं नाही तू कोणत्या जातीची या, विचार का? तुमच्याकडे आहेत का आदिवासी लोक? इकडे आहेत ना? वा वा. आदिवासी लोकांमध्ये संत जन्माला आली शबरी माय, जगना मालकनी उष्टा बोरे खातात. काय भाव होतीन बिचारी माऊलीना, शबरीना उष्टा बोरे देव खाये. हा, त्यांनी जात नाही विचारी. काही काही लोक जात ना पुडकारास माफी मागीन बोलस बर का, पाया पडून माफी मागून बोलतो. काही काही लोकांना जर जातीचा पुडका असन, तुम्ही किती मोठ्या जातीचे त्याच्यापेक्षा तुमच्या गळ्यात माळ आहे का तर तुम्ही मोठ्या जातीचे. तुम्ही स्वतःला मोठी जात ना म्हणतस होती ना, रोज संध्याकाळी काही थैली मा बाजारला जाता, तुमले का शिलगाव नाही का? हा हा मन काम जरा रोकडे, बाकी लोक रागू ना राग बिऊ ना, तुम्ही मन काय करले शात उजी घेत पुढली तारीख देत नाही, यांवर काय करशात? आणि आपले गरज बी नाही पुढली तारीख नाही. तोल तोल ना धंदा मी करतच नाही, आपली दुकान आहे वर गिराईकशनी कमी नाही. हा तोल तोल ना धंदा करत नाही, आपला रोकडा कारभार आहे, काढतून खिचडीन लय मन बोगणं. सत्यता मांडायला अजिबात घाबरायचं नाही महाराज. हा तुम्ही स्वतःला मोठ्या जातीचे म्हणत असाल, अरे तुमचा जाऊ द्या, पण माझे तुकोबाराय सांगतात जर जातीनं ब्राह्मण असेल आणि तो अभक्त असेल तर तुकोबाराय सांगतात अभक्त ब्राह्मण जडो त्याचे तोंड काय त्याची रांड प्रसवली. ब्राह्मण असेल अभक्त असेल तर माझे तुकोबाराय शिवी घालतात महाराज. जातीला किंमत नाही, तुमचे संस्कार ठरवतात तुम्ही कोणत्या जातीचे. भिल्ल समाजाची शबरी पर माझा जगाचा मालक बोर खातो महाराज उष्टी.
जात नाही ना बघितली. हा, आणि तुमले सांगस मी आता मागे बोलेलो होतो एक ठिकाणी कीर्तन, प्रत्येक कीर्तन बोलस तडे बी काही काही लोकेशन असले बिघाड दिन तर रविकिरण महाराज असं सांगत बिचारा त्यासना मला फोन होणार. आणि मी असा माणूस आहे कारण नसताना उपाधी आपल्या आवडतीत नाही. एक धाव दोन धाव तीन धाव पाय पडान सवय माले, चौथ्यांदा अंगोरू नका एक बुका मुका कर देव. <clears throat> त्या लोकांनाही कोणी बिघाड नालायकच नाही, म्हणजे नालायकच ना बिघाडानाच काम राज बुवा. <laughs> हा, आपलाच नाही कोणीतरी बटन दाबेल होतं ते. तुमले सांगू का हेमंत बाबा, हा मस्त लोके बी चांगला आहेत, भारी ऐकी राहणार, मन विचित लाग राहणार, असा लोके राहणार का कोरत राहो का शेंगा सापडायला पाहिजे मग सरा करायला चित लागा. लोके भारी आहेत ना, मला पक्क पट राह ना. तुमले सांगू का बऱ्याच महाराजांचा मला प्रश्न असतो, रविकिरण महाराज इंदुरीकर बाबा इथला पैसा लेस आणि त्यानंतर आपला काना देशमा रविकिरण महाराज इथला पैसा लेस, साला आम्ही इथला आव काय करतो तरी बी अकरा हजारनी पुढे सरकतात नाही. त्यासले म्हणतात चुकाई कुठे राही ना ते देखा. म्हणे कोठे तुम्ही चालू कीर्तनमा चालू कीर्तनमा दोंडायचा ना रव्याना सांगशात ते तुमले अकराच भेटतील. आटे संत सांगना पडत, देव सांगना पडत, धर्म सांगना पडत, तव एकाहत्तर ना टाया बटत. हा तुम्ही दोंडायचा ना रव्यानं सांगशात त्यांनी किंमतच तिथली तीनच हजार भेटतील तुमले. ज्यांना सांगशात तवय किंमत वाढत, बरोबर आहे की नाही? हा स्तुती भगवंताची केली की आपोआप भाव वाढतो. हा आकू सांगा तुमले लहानपणी याद अशीन, मला चांगलं आठवतं ऐंशी रुपये किलोने गोड तेल खाल्लेलं आहे मी. बाजाराला पाठवायचे मम्मी पप्पा, ऐंशी रुपये गोड तेल. आता बसेल लोकेश माई असणे ते गंजुनावाला असले ते मोठा अनुभव आहे. ऐंशी रुपये किलो तेल मी खायले लयले मी, ऐंशी रुपये किलो तेल ते आता दीडशे रुपये किलो भेट राय ना, एकशे चाळीस दीडशे, बरोबर आहे ना? हा म्हणजे डबल ना भाव वाढी घ्या. साखर बावीस रुपये किलो साखर, वीस बावीस रुपये किलो, मला चांगलं याद आहे मन बचपन, वीस बावीस रुपये किलो साखर बाबा. आता ती साखर चाळीस पंचेचाळीस पर्यंत पोहोची गई. हाई बाकी ना सांगतील महाराज बचपन आमले यादच नाही, दाखलपण आमले याद नाही, बालपण याद नाही. मग बालपण याद नाही ना, ऐका बिस्किट ना पुडा ते याद होईन ना. दोन रुपयाना बिस्किट ना पुडा भेटे, दोन रुपयाना, आणि मोठा भेटे. आता तोच बिस्किट ना पुडा पाच ना भेटायला लाग्या आणि दाखला वे घ्या को, म्हणजे कितला भाव वाढी घ्या. दोन रुपयाना बिस्किट ना पुडा पाच रुपयाना भेटायला लाग्या, ऐंशी रुपये किलो तेल दीडशे रुपये किलो भेटायला लागी, वीस रुपये किलो साखर पंचेचाळीस रुपये होई की. पण दाखलपणी जाऊ ना मी काडी पेटी लेवाले, तो बी एक रुपयानीच भेटे ना, ते बी एक रुपयानीच भेट. शिलगावणार ना भाव नाही वाढत रे भाऊ.
हा मनीषीन, आपलं वागणं ठरावंस आपली किंमत, आपलं वागणं आपली किंमत ठरावंस, बरोबर आहे की नाही? तसं जातीनं भिल्ल समाजाची शबरिया, पर प्रभू माझा शबरीची उष्टी बोरं खातो. आणि त्या लोकांकडनं शिकण्यासारखी काही काही पॉइंट आहेत, तुम्हाला सांगतो. माले सांगा, आदिवासीस मा एखादा पोरगा नवरदेववर ऋषीशनी एक कोपरा उभा आहे असं देखील आहे का? नाचाल उन्हा नाही बुवा असं देखील आहे का? त्यास ना कोणा का लगीन जमेना, अख्खी गर्दी नाचस, दाखला मोठा ना काहीच संबंध नाही, बठा नाचतील त्या, बरोबर आहे की नाही? आणि आपण स्वतःले मोठी जात ना म्हणणारा एखादा गरीब ना पोऱ्यानं जर जमना ना, आपण वट्टावर बडी बडी विचार करतो, नाही ना कस काय उपाडी वीर याने, आपलं बागायते चाललं तरी तीन वरीच जाय पोर खिरानो सापडी राहिनी नाही, याने कोटीन उपाडी. अरे तुम्ही जरी नीती इथली गंदी, अजून ते अडोतीसच वरीस ना पुरा त्रेचाळीस ना होईल. कारण करम तेरे अच्छे तो किस्मत तेरी दासिया, करम तेरे अच्छे तो किस्मत तेरी दासिया, और नियत तेरी अच्छी तो घर में मथुरा कासिया. नीतिमत्ता चांगली ठेवा महाराज, भगवंत आपल्या बाजूने, बरोबर आहे की नाही? भगवंत आपल्या बाजूने, पण आपले दुसऱ्यांना चांगलं होता देखू आवडत नाही. गलीमा फिरायन तू एक गाव, कोणतं गाव होतं ते नाही सांगाव, तुम्हाला नातेवाईक नाही घ्या ते कोण गोमाल गोमाल कुमचड कुमचड करली. रस्ता तरी चाल रहा तू चालता चालता एक म्हातारा उंच ओटानं घर होतं आमना परिसरमा, पावसाळा कमी व्हायला होता दोन तीन वर्ष पहिले. म्हातारा असा चेहरा पाडी बसेल होता, तोंड उतारी बसेल होता. म्हणतो बाबा एवढा नाराज का बरं येत? जाऊ द्या हो महाराज, यंदा पावसाळा होईना आणि येरले पाणी नाही. म्हणतं त्या मग काय होईना, तुमनी येरले पाणी नाही यानापेक्षा आपला गावमा ऐंशी टक्के लोकेच नाही येरिसले पाणी नाही, एवढं टेन्शन का बरं राहणार बाबा? म्हणे आपली येरले पाणी नाही यानं काय वाटत नाही हो महाराज. म्हणतं मग बाजूवालानी आटी राहिनी नाही म्हणे साला, कितला वायबार होई वाव. म्हणजे स्वतःनी येरमा तेंबर पाणी नाही यांनी खंत नाही, पण दुसराने आटी राहिनी नाही, इथला मग दुखाई राय ना. या असा किती खालच्या पातळीचं काम माझा जगाचा मालक करतो, आणि इतक्या खालच्या पातळीचं काम करणाऱ्या जगाच्या मालकाला शरण जायला तुकोबाराय सांगतात.
साधवया भक्ती काजे, साधवया भक्ती काजे, साधवया भक्ती काजे, साधवया भक्ती काजे,
साधवया भक्ती काज, साधवया भक्ती काज, साधवया भक्ती काज, साधवया भक्ती काज.
नाही लाज हे नाही लाज, नाही लाज, नाही लाज, हे नाही लाज, हो नाही लाज, नाही लाज, नाही लाज, हे नाही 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 लाज, नाही लाज, नाही लाज तरी ऐसियासी शरण जावे, ऐसियासी शरण जावे, ऐसियासी शरण जावे, ऐसियासी शरण जावे.
नाही लाज धरीत नाही लाज ना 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 नाही लाज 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 तरी ऐसियासी शरण जावे, ऐसियासी शरण जावे, ऐसियासी शरण जावे, ऐसियासी शरण जावे.
शरण जावे जावे.
वा वा वा. अरे टाळ्या वाजा ना, फुकट मग तिथलं बी करतात नाही तुम्ही. हा, साधावय भक्ती काज नाही लाज धरीत ऐसी यासी शरण जावे शक्ती जीवे म्हणजे, नाही का? अशा देवाला शरण जायला सांगतात. मग शरण जाणं नेमकं काय? आता इथलं पुढे जावायला आपले टाइम नाही शे, दहा वाजे जायलेत. <laughs> हा, पण तुमले साधं सोपं सांगत, हातानं टाळी मुखाने नामचिंतन, नाही का? भगवंताला खुश करायचं असेल तर हातानं टाळी मुखाने नामचिंतन. ज्यांना हात असतील पुरुष मंडळींनी हात वरती करायचे, महिला माता बसे बसे तुम्ही हात वर करा नाही. ज्यासना हातमा बांगड्या नाही त्यासनी वर हात करा.
हॅलो.
ज्यासनी वर हात करा ते मी समजिली सु यासना हातमा बांगड्या होतीन रे भाऊ. करा आणि हात सरळ करा, असा म्हैस ना शिंगडांगत वाकडा तिकडा नको हांगा असं. आता सरीबांनी जोरात भजन झालं पाहिजे, टाळी वाजून भजन गायचं.
हरी जय जय हरी जय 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 जय.
हरी जय.